हे गुण असणाऱ्या स्त्रिया पुरुषांना जास्त आकर्षक वाटतात. कधी विचार केलाय का, काही महिला आयुष्यभर कुणाच्या मागं धावत नाहीत, पण तरीही त्या महिला इतक्या खास असतात की लोक त्यांच्याकडे आपोआप आकर्षित होतात. त्या निघून गेल्यावर काही बदलत नाही, पण त्यांचं असणं प्रत्येकाच्या मनावर स्वतःचा ठसा ठेवून जातं. त्या ओरडून आपली किंमत सिद्ध करत नाहीत, त्यांची शांत उपस्थितीच पुरेशी असते. खरी गोष्ट म्हणजे पुरुष फक्त सुंदर स्त्रीला पसंत करतो असं नाही, पण जीवन जगण्याची इच्छा त्याच स्त्रीसोबत ठेवतो जी दुर्मिळ असते. अशी स्त्री जी नात्यात आपली ओळख गमावत नाही, जी प्रेम करते पण आपला मान कधीही कमी होऊ देत नाही, जी कुणावरही अवलंबून नाही पण कुणालाही आपलं मानायला घाबरत नाही. अशा स्त्रीला मिळवायची चेष्टा केली जात नाही, तिला गमावण्याची भीती ठेवली जाते. आजकालच्या जगात बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की जर त्या पुरुषासाठी त्याग करतील, त्याची वाट पाहतील आणि कायम त्याच्या आजूबाजूला राहतील तर त्यांना प्रेम मिळेल. पण खरी गोष्ट त्याच्या अगदी उलट आहे. पुरुष त्या स्त्रीकडे आकर्षित होतो जी आत्मविश्वासाने भरलेली असते, जिला स्वतःची ओळख असते, जिचं हसू खरं असतं, जिचे विचार खोल असतात आणि जिच्या उपस्थितीत शांतता वाटते. अशी स्त्री जी मिळवण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न करायचे, अशी स्त्री जिला समजायला वेळ लागतो, अशी जी आपल्या भावना नव्हे तर आपल्या किमतीने ओळखली जाते. आजच्या व्हिडिओत त्याच स्त्रीबद्दल बोलणार आहोत. अशी स्त्री जी कुणाला पकडून ठेवत नाही, पण तरीही ही तीच स्त्री असते जिला कुणी सोडू इच्छित नाही. जर मन म्हणत असेल की अशी स्त्री बनणं तुझा हक्क आहे, तर हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. तर सुरुवात करूया. नंबर एक, स्वतःला प्राधान्य देणारी स्त्री. स्वतःला कायम प्राधान्य द्या, जेणेकरून समोरचा तुम्हाला निवडायला भाग पडेल. एखाद्या पुरुषाने आपल्याकडे लक्ष द्यावे, फक्त आपल्यावरच प्रेम करावे, आपल्याला गमावण्याची त्याला भीती वाटावी असं असेल तर सर्वात आधी आपल्याला स्वतःला आपलं आयुष्याचं सर्वात मोठं प्राधान्य बनवायचं आहे. बहुतेक स्त्रिया नात्यांमध्ये येताच आपलं सगळं जग फक्त त्या पुरुषाच्या आजूबाजूने फिरवू लागतात. त्याचे मेसेजेस, त्याचा वेळ, त्याची आवड, त्याचं सगळं महत्त्वाचं वाटू लागतं. हळूहळू त्या स्वतःला विसरून जातात आणि जेव्हा एखादी स्त्री स्वतःला विसरते तेव्हा पुरुषही तिला हळूहळू कमी महत्त्वाचा समजायला लागतो. पण जी स्त्री आपलं आयुष्य पूर्णपणे जगते, तिचे स्वप्न, तिचा उद्देश, तिचा आनंद आणि तिची ओळख आधी ठेवते, यांना प्राधान्य देते, अशा स्त्रीकडे पुरुष आकर्षित होतात. का? कारण तिच्याकडे स्वतःचं एक स्वतंत्र जग असतं. ती फक्त प्रेम मागत नाही, ती आपल्या आयुष्यात त्या प्रेमासाठी पात्र होते. अशी स्त्री कायम शिकण्याची इच्छा ठेवते. तिला मेहनतीची सवय असते, सन्मान आणि आत्मविश्वास असतो, स्वप्न असतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्याचं धाडसही असते. जेव्हा पुरुष पाहतो की स्त्रीची स्वतःची दिशा आहे, ती स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा त्याच्या मनात एक भावना निर्माण होते, मला या स्त्रीचा भाग व्हायचंय, नाहीतर कोणीतरी होईल. आणि तिथून त्याचा प्राधान्यक्रम बदलतो. आता अशी स्त्री त्याची गरज नाही तर त्याचा मान आणि इच्छा होते. स्वतःला प्राधान्य देणं म्हणजे काय, तर स्वतःचं आरोग्य सांभाळायचं, करिअर आणि ध्येयावर काम करायचं, तुझ्या आवडी आणि छंदांना वेळ द्यायचा, स्वतःला मानसिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत बनवायचं. अशी स्त्री कधीही रिकामी नसते. तिचा वेळ खूप मौल्यवान असतो. तिच्याबरोबर वेळ घालवणं म्हणजे सन्मान वाटतो. माणसाला नेहमी तेच हवं असतं जे सहज मिळत नाही. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व द्याल तेव्हा जगही तुम्हाला महत्त्व देईल. जेव्हा तू स्वतःवर प्रेम करशील तेव्हा कुणालाही तुला गमवायची भीती वाटेल. स्वतःचं आयुष्य असं बनव की कोणताही पुरुष तुला मिळवून गर्वाने उभा राहील आणि तुला गमावण्याच्या भीतीने तो अस्वस्थ होईल. नात्यामध्ये खरं आकर्षण तेव्हाच तयार होतं जेव्हा दोघंही एकमेकांना समजून घेतात, कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत नाहीत. एक मजबूत आणि आकर्षक महिला जाणते की प्रेम म्हणजे पकडून ठेवणं नाही, तर एकमेकांना श्वास घेण्याची जागा देणं असतं. खूप महिला नात्यात येताच या भीतीने जगू लागतात की पुरुष दूर जाईल. त्या भीतीतून सतत कॉल, मेसेजेस, प्रश्न विचारणं आणि स्पष्टीकरण मागणं सुरू करतात. सुरुवातीला ते प्रेम वाटतं, पण हळूहळू पुरुष त्याला दबाव समजू लागतात. पुरुषाचा मेंदू नेहमी प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मोडमध्ये असतो. जर त्याला सतत असंच वाटत राहिलं की त्याला नेहमी उत्तर द्यायचं आहे, वेळ द्यायचा आहे, काही पुरावा द्यायचा आहे, तर त्याचं मानसिक स्वातंत्र्य संपतं आणि जिथे मोकळीक संपते तिथे नातंही हळूहळू तुटू लागतं. स्पेस देणं म्हणजे तुम्ही उदासीन आहात किंवा भावना शून्य आहात असं नाही. याचा अर्थ असा की तुम्ही इतकं सुरक्षित आणि आत्मविश्वासी आहात की तुम्हाला कोणताही व्यक्ती पकडून ठेवण्याची गरज नाही. तुम्ही इतक्या मजबूत आहात की तो येईल तर बरं, नाही आला तर देखील तुम्ही मोडणार नाही. जेव्हा तुम्ही स्पेस देता तेव्हा माणसाला असं वाटतं की त्याचा सन्मान राखला जात आहे.
त्याला असं जाणवतं की त्याला कंट्रोल केलं जात नाही, तर त्याला समजून घेतलं जातंय. माणूस नेहमी त्या ठिकाणी परत जातो जिथे त्याला समज आणि सन्मान मिळतो. स्वातंत्र्य देणाऱ्या स्त्रीची खासियत असते, ती फक्त कुणाची वाट पाहून आपला दिवस घालवत नाही. तिला करून दाखवायचं खूप काही असतं, शिकायचं खूप काही असतं. ती नात्यात असते पण स्वतःला गमावून बसत नाही. ती प्रेम करते पण आपली ओळख मिटवून नाही. आणि म्हणूनच माणूस अशा नात्याकडे ओढला जातो, कारण तिथे तिला कुठलाही दबाव मिळत नाही, तिला शांती मिळते. लक्षात ठेव, जर तू कोणाला स्वातंत्र्य दिलंस तर तो तुझ्याकडे प्रेमाने येईल, पण जर तू त्याला पकडून ठेवलं तर तो निघून जाण्याचा प्रयत्न करेल. आणि तीच स्त्री आकर्षक ठरते जी जबरदस्ती न करता समोरच्याला स्वतःकडे खेचते. ती स्वतः शांत आणि समजूतदार राहून ऊर्जा टिकवून ठेवते. अशा स्त्रीला पुरुष स्वतःच्या आयुष्यात आणण्यासाठी आतुर असतात. तिच्यात एक खास गुण असतो, शांत, संयमी आणि समजूतदारपणा. आजच्या काळात बहुतेक लोक लगेच रागवतात, लवकर नाराज होतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर मोठं भांडण करतात. पण ती महिला जी सगळं संयमानं हाताळते आणि प्रत्येक परिस्थितीला संतुलनाने सांभाळते, अशी महिला खास असते. पुरुष नेहमी अशा महिलेकडे आकर्षित होतो जिच्याकडे त्याला शांती आणि सुरक्षिततेची भावना मिळते, कारण तो दिवसभर संघर्ष, ताणतणाव, जबाबदारी आणि दबावातून जातो. आणि जेव्हा तो अशा व्यक्तीजवळ असतो जी समजून घेणारी असते, ऐकणारी असते आणि परिस्थिती आणखी खराब न करता शांत करू शकते, तेव्हा त्याचं मन त्या व्यक्तीमध्ये शांतता शोधते. शांत राहणं याचा अर्थ असा की तुम्ही प्रत्येक विषयाला परिपक्वतेने हाताळता. ती स्त्री प्रत्येक लहान गोष्टीवर आरोप लावत नाही. ती फोन न उचलल्यावर भांडण करत नाही. ती प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी झगडत नाही. ती वातावरण आणखी खराब करत नाही, उलट ते चांगलं बनवते. अशा स्त्रीसोबत राहिल्यावर पुरुषाला अपराधीपणा किंवा ताण वाटत नाही, तर शांतता आणि आराम वाटतो. आणि हा समजूतदारपणा असणं ही एक कला आहे जी हळूहळू स्वजाणीवेतून, प्रगल्भतेतून आणि भावनिक संतुलनातून येते. जेव्हा तुम्ही प्रतिक्रिया देण्याऐवजी समजून घेण्याचा प्रयत्न करता, जेव्हा तुम्ही सिद्ध करण्याऐवजी शांतता निवडता, जेव्हा तुम्ही ओरडण्याऐवजी, जोरात बोलण्याऐवजी सन्मानाने बोलता, तेव्हा तुम्ही फक्त एक स्त्री नाही, तर अशी एक ऊर्जा बनता जिथे कुणाचंही मन शांत होऊ शकतं. लक्षात ठेवा, पुरुष त्या स्त्रीवर प्रेम करत नाही जी जास्त बोलते. तो त्या स्त्रीशी जोडतो जिनं फक्त तिच्या उपस्थितीनेच बोलते. शांत असणं ही कमजोरी नाही, ती ताकद आहे जी स्त्रीला वेगळं बनवते आणि तीच ऊर्जा आहे जी पुरुषाला पुन्हा पुन्हा त्या स्त्रीजवळ घेऊन येते.
चौथी गोष्ट म्हणजे जिच्यात कायम ऊर्जा असते. प्रत्येक स्त्रीमध्ये एक नैसर्गिक मृदुता, शांतता आणि आपुलकी असते, ज्याला आपण स्त्री ऊर्जा म्हणतो. ही ऊर्जा कमजोरी नाही, तर फार शक्तिशाली आहे. ही ऊर्जा म्हणजे मोठी ताकद असते. बऱ्याच वेळा महिला असं समजून स्वतःला बदलतात की मजबूत व्हायचं असेल तर त्यांना कडक, कठोर आणि प्रत्येक गोष्टीत लढायला लागेल. पण खरी गोष्ट तर ही आहे की पुरुषाला ती महिला सगळ्यात जास्त आकर्षित करते जी तिच्या ओळखीत आणि स्त्रीत्वात जगते. स्त्री ऊर्जा म्हणजे बोलण्यात गोडवा, वागण्यात संयम आणि मनात प्रेम ठेवणं. अशी महिला छोट्या छोट्या गोष्टींवर भांडण करत नाही, तर नातं समजून आणि सन्मानाने पुढे नेत असते. तिच्या डोळ्यात, तिच्या हसण्यात आणि तिच्या बोलण्यातच ती खरी ताकद असते. अंदाजात एक शांती असते. तिला सतत सिद्ध करायची गरज नसते की ती बरोबर आहे, ती मजबूत आहे. तिची मजबूती तिच्या नम्रतेत आणि धैर्यात दिसते. ही ऊर्जा असलेली महिला आदर, प्रेम आणि आपुलकी देण्याची कळकळ असते, पण ती स्वतःचा सन्मानही तितकाच राखते. ती आपल्या भावना दडपत नाही, पण त्या रागाशिवाय आणि गोंधळ न करता व्यक्त करते. तिचा स्पर्श, तिचे शब्द आणि तिची उपस्थिती मनाला एक शांतता देते. अशा महिलेशी बोलताना माणूस आराम, विश्वास आणि आपुलकी ह्या भावना अनुभवतो. स्त्री ऊर्जा तीच आहे. ही ती ताकद असते जिथे पुरुषाला घरासारखं वाटतं. ही ऊर्जा मागत नाही, ती आकर्षित करते. ती धावत नाही, तर आपली जागा टिकवून ठेवते आणि समोरचा आपोआप तिच्याकडे येतो. जेव्हा तुम्ही तुमचे स्त्रीत्व, मृदूपणा, शांतता, करुणा, संयम आणि सन्मान स्वीकारता, तेव्हा तुम्ही फक्त एक स्त्री राहत नाही. तुम्ही अशी जागा बनता जिथे कोणाचेही आत्मा आराम करू शकतो, शांतता मिळवू शकतो आणि तिथूनच नाते अधिक घट्ट होते, मजबूत होते आणि अखंड होते. स्वतःला सुधारत राहा. पाचवी गोष्ट म्हणजे इतरांशी तुलना करत नाही. अनेकदा स्त्रिया आपली किंमत आणि ओळख यावर ठरवतात की इतर लोक कसे दिसतात, काय करतात, कोणी काय घातलं, कसं बोलतं किंवा किती आनंदात आहे. हे महत्त्वाचं नाही. पण खरी मजबूत आणि आकर्षक स्त्री ती असते जी आपली नजर स्वतःवर ठेवते, इतरांवर नाही. ती जाणते की तुलना माणसाला कमजोर करते, पण स्वतःवर काम करणं माणसाला अनमोल बनवतं. अशी स्त्री कोणाप्रमाणे होण्याचा प्रयत्न करत नाही. ती आपल्या चांगल्या बाजूंवर लक्ष देते. तिला समजतं की खरं जिंकणं म्हणजे कोणाशी दुसऱ्याशी तुलना करणं नाही, तर स्वतःला कालपेक्षा चांगलं करणं. जी स्त्री स्वतःवर काम करते तिच्यात नैसर्गिकपणे आत्मविश्वास वाढतो. ती स्वतःला अभ्यास, ज्ञान, अनुभव आणि सवयींनी मजबूत करते. हळूहळू तिची विचारसरणी परिपक्व होते, तिचा बोलण्याचा अंदाज शांत होतो आणि व्यक्तिमत्व आत्मविश्वासाने भरलेलं असतं. अशा स्त्रीला पाहून लोक फक्त तिच्या बाह्य सुंदरतेकडे नाही, तर तिच्या चमकणाऱ्या आत्म्याला आकर्षित होतात. तिच्यात वेगळं आकर्षण असतं, जे शब्दात सांगणं कठीण असतं. ती चमकते. ती काही सिद्ध करत नाही. ती दिसते आणि लोकांना खाली दाखवून नाही, तर स्वतःला उंच करून सन्मान मिळवते. जेव्हा स्त्री स्वतःला विचारांनी सुधारते, आपली वागणूक, आपली भाषा, आपले शरीर आणि आपली सवय जपते, तर तिच्या आजूबाजूच्या लोकांना तिचं गांभीर्य लक्षात येतं. पुरुषही अशा स्त्रीजवळ येऊन स्वतःला चांगलं वाटू लागतो. त्याला असं वाटतं की ही स्त्री फक्त सुंदर नाही, तर प्रेरणादायकही आहे. आणि माणूस नेहमी तिथे टिकतो जिथे त्याला प्रेरणा आणि सन्मान मिळतो. लक्षात ठेवा, तुमची खरी स्पर्धा कोणत्याही दुसऱ्या स्त्रीशी नाही, तर ती तुमच्याशी स्वतःशी आहे. आज तुम्ही कालच्यापेक्षा चांगल्या आहात तर हाच खरा विजय आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या प्रगतीकडे लक्ष देता, तेव्हा तुम्ही फक्त पसंत केल्या जात नाही, तर तुम्ही सन्मानित केल्या जाता. सहावी गोष्ट म्हणजे मर्यादा ठरवाव्या लागतात. मर्यादा ठरव आणि त्यांना सन्मान मिळवून दे. अशी स्त्री जी कोणी विसरू शकत नाही, जी मनावर आणि बुद्धीवर खोल ठसा सोडते, ती फक्त प्रेम करत नाही, ती तिच्या मर्यादा पण साफपणे ठेवून चालते. तिच्या आयुष्यात काय स्वीकारायचं आणि काय नाही हे ती आधीच ठरवते. बऱ्याच स्त्रिया नात्यात आल्यावर भीतीत जगू लागतात. कळत नाही तो रागवेल का, सोडून जाईल का किंवा दूर होईल का. या भीतीने त्या त्यांच्या मर्यादा मोडून टाकतात. खऱ्या नात्यात मर्यादा अंतर तयार करत नाहीत, तर आदर आणि संतुलन निर्माण करतात. जेव्हा तू स्वतःचा आदर करतेस, तेव्हा समोरचा व्यक्ती पण तुला तशाच दृष्टीने पाहतो. महिला जी सीमा ठरवते ती सहज प्रभावित होत नाही. ती कुणालाही आपल्या आत्मसन्मानावर घाला घालू देत नाही. ती आपल्या भावना आणि जागेचं महत्त्व समजून घेत असते आणि यामुळे पुरुष तिच्या सोबत राहून स्वतःला अधिक चांगलं, सुरक्षित आणि जबाबदार वाटतो. लक्षात ठेव, प्रेम मिळवण्यासाठी आपला आवाज गमावू नकोस. नातं जपण्यासाठी स्वतःला हरवू नकोस. जेव्हा तू स्वतःच्या सीमा ठरवतेस आणि त्याचं पालन करतेस, तेव्हा तू फक्त आवडणारी महिला राहत नाहीस, तर आदराची पात्र ठरतेस. अशी स्त्री जी गमवायची भीती कोणत्याही पुरुषाच्या मनात नेहमी जागी राहते. स्वतःमध्ये थोडंसं रहस्य ठेवा. सगळं काही सांगू नका. प्रत्येक माणूस त्या गोष्टीकडे आकर्षित होतो जी पूर्णपणे समजत नाही. जर तुम्ही स्वतःला पूर्णपणे पुस्तकासारखं समोर ठेवलं, जिथे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक रहस्य, प्रत्येक विचार उघड असतील, तर समोरचा माणूस थोडं समजून तुम्हाला हलकं आणि सामान्य समजेल. पण जी स्त्री थोडी रहस्यमय असते, जिला समजायला वेळ आणि प्रयत्न लागतो, ती स्त्री मनावर आणि डोक्यावर छाप सोडते. रहस्य ठेवणं म्हणजे बनावट होणं नाही. याचा अर्थ आहे तुमच्या आयुष्यात गोपनीयता असावी, खोलपणा असावा. तुमच्या विचारात, भावना आणि व्यक्तिमत्वात अशी काहीतरी गोष्ट असावी ज्याला एकदा समजून घेता येणार नाही. जेव्हा स्त्री प्रत्येक गोष्ट लगेच सांगते, स्वतःला पूर्णपणे उघड करते, तेव्हा नात्यातील उत्सुकता संपते. पण विचार कर, जर तुमच्या बोलण्यात थोडा संयम असेल, तुमच्या गोष्टींमध्ये खोलपणा असेल आणि तुमच्या आयुष्यात असा काही भाग असेल जो तुम्ही फक्त योग्य वेळी योग्य व्यक्तीला उघड करता, मग समोरचा तुमचं समजून घेण्याचा, जाणून घेण्याचा आणि तुम्हाला अनुभवण्याचा प्रयत्न करत राहील. आणि माणूस नेहमी तीच गोष्ट पाहतो ज्यासाठी त्याला मेहनत करावी लागते. रहस्य म्हणजे व्यवहार असतो. कमी बोलूनही खूप सांगायचं, हसूनच उत्तर द्यायचं, प्रत्येक प्रश्नाचं लगेच उत्तर द्यायचं नाही, काळजीपूर्वक ऐकायचं पण सगळं उघड करायचं नाही. हे सगळं तुला अहंकारी नाही तर आकर्षक बनवते. पुरुषाच्या मनात आकर्षण आणि रोमांच तेव्हाच तयार होतो जेव्हा शोध लागतो. जर तू पूर्णपणे उपलब्ध आणि अगदी ओळखीची झालीस तर ती सवय होते. पण जर तुझ्यात खोलपणा, सहजता आणि थोडं रहस्य असेल तर तो फक्त तुझ्याकडेच येणार नाही, तर तुला समजून घेण्याच्या इच्छेने परत परत येणार आहे. लक्षात ठेव, जितकी वेगळी आणि खोल असणार तेवढं तुझं अस्तित्व अविस्मरणीय ठरेल. सगळ्यांना खुश करण्याची गरज नाही, सगळ्यांना तुझ्या जीवनाची गोष्ट सांगायचीही गरज नाही. जो खरंच तुझ्याबद्दल जाणू इच्छितो तोच तुझ्याजवळ येईल. आणि ती स्त्री सर्वात आकर्षक असते जिला स्वतःमध्ये पूर्णत्व असतं, पण ती पूर्ण जगासमोर उघड करत नाही. या संपूर्ण प्रवासात गोष्ट फक्त नात्यांची नाही, तर त्या स्त्री बनण्याची आहे जिला स्वतःची किंमत माहीत आहे. अशी स्त्री जी कुणाच्या सोबत राहण्यासाठी स्वतःला बदलत नाही, तर तिच्या मूल्यांसह आणि अस्तित्वासह ठाम उभी राहते. लक्षात ठेव, पुरुष नेहमी अशा स्त्रीसोबत असतो जी कुणालाही सहजपणे मिळत नाही. तो त्या स्त्रीसोबत राहतो जिच्या असण्याने त्याला शांती मिळते. अशी स्त्री होण्यासाठी गरजेचं आहे स्वतःला प्राथमिकता देणं, नात्याला जागा देणं, शांत आणि समजूतदार राहणं, आपल्या स्त्री ऊर्जेत राहणं, स्वतःला नेहमी सुधारत राहणं, मर्यादा ठरवणं आणि थोडं रहस्य स्वतःमध्ये ठेवणं. जेव्हा या सगळ्या गोष्टी तुमची सवय होईल तेव्हा तुम्ही कोणाचीही वाट पाहणार नाही.
लोक स्वतः तुमच्याकडे येतील. कारण लक्षात ठेवा, जी स्त्री स्वतःला समजून घेते ती त्या लोकांसाठी सगळ्यात जास्त आकर्षित होते. ती फक्त शरीराने सुंदर नसते, तर आत्म्याने सुंदर असते. आणि अशा स्त्रीला मिळवण्यासाठी पुरुष फक्त आकर्षित होत नाही, तो तिची कदर करतो, तिला महत्त्व देतो आणि तिला आपल्या आयुष्याचा भाग बनवू इच्छितो. म्हणून स्वतःला बदलू नकोस, फक्त स्वतःचा सर्वोत्तम रूप तयार कर. कुणाच्या मागे धावू नकोस, तर अशी ओळख तयार कर की लोक स्वतः म्हणतील, ही स्त्री वेगळी आहे आणि तिला गमावू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.